सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीनं रमजान सणानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान निमित्तानं होणारी इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी कुलदीप जंगम यांनी शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडण्यात आला. या प्रसंगी उप उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा वित्ताधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी के देशमुख, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, सूर्यकांत मोहिते, सुहास चेळेकर, अनिल जगताप, कामगार नेते अशोक इंदापुरे, राज्य उपाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना शंतनू गायकवाड हे देखील उपस्थित होते. सोबत सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, नागेश भाकरे, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे, आशिष चव्हाण, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजेश देशपांडे यांच्यासह राज्य सहसचिव दिनेश बनसोडे, सुधाकर माने देशमुख आदी उपस्थित होते आदी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कौतुक केले.
जिल्हा परिषदचे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू सर्वांना सर्वात पहिला रमजान पवित्र महिन्याच्या शुभेच्छा. आज आपण एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचं. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा होळी दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात ना ठेवता आपण पुढे जर गेलो, आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी तसेच देशासाठी आपण सर्वात चांगला काम करू शकतो. असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असं अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत रमजान महिन्याच्या शुभेच्छा.
सूर्योदयानंतर सूर्यास्ताची लाली जेव्हा संपते त्यानंतर ते तुम्ही जो रोजा सोडता त्या रोजा सोडण्याला इफ्तार असं म्हणतात, असं माझ्या ऐकिवात आहे. पण इफ्तारला पार्टी म्हणण्याऐवजी इफ्तारला मेजवानी म्हणावी असं बऱ्याच ठिकाणचे संकेत आहेत. तरी इफ्तारची मेजवानी आपल्या अविनाश गोडसेने मराठा सेवा संघाने जी आयोजित केली आहे ही खरं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचंच प्रतीक आहे. आणि जिल्हा परिषदेत कधी आपला जातीय भेदभाव केला जात नाही, सर्व धर्म समभावाचं हे प्रतीक आहे ही पार्टी म्हणजे. आणि इफ्तार जसं साजरा करतात तसं तुम्ही सुहूरसुद्धा साजरा करत असाल आणि सुहूरच्या आधीसुद्धा एक साजरा केला जातो, त्याला घाबगा असं म्हणतात. त्याला फक्त खजूर खातात माझ्या मते, आणि कुवेतमध्ये ती पद्धत आहे. तर अशा वेगवेगळ्या धर्मांच्या वेगवेगळ्या पद्धती आपल्याला जर माहीत असल्या तर आपल्याला एकमेकांच्या धर्माविषयीचे चांगल्या भावना जागृत होतात आणि एकमेकांच्या धर्माला समजून घेण्यास मदत होते. तर सर्वांना मी मराठा सेवा संघाच्या वतीने, जिल्हा परिषदेच्या वतीने, साहेबांच्या वतीने सुद्धा इफ्तार पार्टी जर सूर्यास्ताची लाली जर संपली असेल तर इफ्तार पार्टी चालू करण्याची विनंती करतो.
जे शहर अध्यक्ष पाटील साहेब आणि सर्व मुस्लिम आणि हिंदू बांधवांनो, आत्ताच कुलकर्णी सरांनी सांगितलं की रमजान हा अतिशय पवित्र महिना आणि पवित्र उपवास. हिंदू धर्मामध्ये पण आपण श्रावण महिन्यात उपवास करतो आणि आपल्याला सायंटिफिकली इंटरमिडिएट फास्टिंग आपण ऐकलेलं आहे. चौदा तास उपवास केला की शरीर शुद्धी होते. शरीर शुद्धी आणि मनशुद्धी आणि म्हणजेच सामाजिक सलोखा. तुमचं मन स्थिर असलं की सगळ्या गोष्टी शांततेनं आणि चांगल्या प्रकारे होतात. आणि त्यांनी सांगितलं तसं हे प्रत्येक धर्मात सगळं सारखंच आहे. यांनी त्याचं कॉपी, त्यांनी त्याची चिठी मारली का इंजिनिअरिंगच्या भाषेत, हे म्हणायचं काही कारण नाही. शेवटी लाखो वर्षापूर्वी मनुष्य या पृथ्वी तलावर आला आणि त्यावेळी एकच होता. जाती धर्म हे आपण निर्माण केले आणि त्यामुळं ह्या अशा सणांना आपण किंवा कोणत्याही ह्याला सगळ्यांनी एकत्र येऊनच साजरा केला पाहिजे. आणि मराठा सेवा संघ नेहमीच एकीचा, नेकीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देतो. तोच संदेश आज देण्याच्या दृष्टीनं मराठा सेवा संघाने जिल्हा परिषद शाखेने जो इफ्तार पार्टीचं आयोजन केलंय त्याला मराठा सेवा संघातर्फे शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन.
हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, असं म्हणत आपण सर्वजण अगदी भारत माझा देश ही प्रतिज्ञा घेत असताना सर्व भारतीय एक आहोत ही भावना मनामध्ये ठेवून आपण वाढलेलो आहोत. आणि मराठा सेवा संघाने या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करून आपल्यामधलं जे ऐक्य, सौहार्द आणि प्रेमाची भावना आहे, ऐक्याची भावना आहे ती अधिक वाढावी आणि आपल्यातलं स्नेह वृद्धिंगत व्हावा याच्यासाठी अतिशय चांगला उपक्रम घेतला. त्याच्यामुळे मी आदरणीय अ, Avinash Godse sir, Deshmukh sir, Patil sir आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण का की आपण सर्वजण या जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना एक कुटुंब, आपले एक युनिट, एक परिवार म्हणून काम करत असताना एकमेकांच्या धर्माबद्दल आदर ठेवून आपल्यातलं कामाची जी क्षमता आहे, ऊर्जा आहे ती आणखी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी ह्याच्यातून नक्कीच एक प्रेरणा मिळते आपल्या सगळ्यांना.
कारण छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या मावळ्यांच्या मध्ये कधी भेद केला नाही, तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे. आणि मला वाटतं मराठा सेवा संघानं हाच वारसा पुढे घेऊन एक वेळ असं होतं की शिवजयंती म्हणल्यानंतर समाजामध्ये एक तणावाचं वातावरण असायचं, परंतु मराठा सेवा संघाने केवळ याच्यामध्ये पुढाकार घेऊन लोकांच्या मध्ये जनजागृती करून आज शिवजयंती म्हणलं की प्रत्येकाला ती आपली आहे, म्हणजे अगोदर तर वाटतच होती, परंतु विशेषतः मुस्लिम समाजामध्ये काही लोकांच्या मध्ये त्यावेळेला वेगळं वातावरण निर्माण केलं जायचं, परंतु मराठा सेवा संघानं अनेक वर्षापासून जे प्रयत्न करून समाजामध्ये अतिशय चांगलं आणि छत्रपती शिवरायांच्या बद्दल अधिक प्रेम आणि आदर निर्माण होऊन ते आपले राजे आहेत ही भावना वाढीला लावण्यासाठीचं मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळं आज इफ्तार पार्टीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आपण सर्व कर्मचारी या जिल्हा परिषदेवर मनापासून प्रेम करणारे आहोत. जिल्हा परिषदेमध्ये येणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचं काम आणखी प्रेरणा आणि ऊर्जेनं करावं याच्यासाठी आपल्यातलं ऐक्य आणि समन्वय वाढीला लागावं त्याच्यासाठी इफ्तार पार्टी निश्चितपणानं आपल्याला प्रेरणा देणारी आहे. अशाच प्रकारे आपण सर्व धर्मांचे जे सण आहेत त्यांच्याबद्दल पण आदर आणि प्रेम दाखवून आपण सर्वांनी ऐक्यानं राहून आपल्या जिल्हा परिषदेचा हा ऐक्याचा जो वारसा आहे, ऐक्याची जी परंपरा आहे ती अधिक वर्धिष्णू करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मराठा सेवा संघाच्या सर्व आदरणीय पदाधिकाऱ्यांना.
मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे. सध्या रमजानचा पवित्र महिना चालू आहे. या पवित्र महिन्यामध्ये इफ्तारचं महत्त्व सगळ्यांनाच आहे आणि अशा कार्यक्रमाचं आयोजन करून जिल्हा परिषदेतल्या मराठा सेवा संघानं सामाजिक सलोख्याचा एक संदेश या ठिकाणी दिला. आज या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं हिंदू मुस्लिम सगळेच बांधव या ठिकाणी येऊन एकमेकाला ज्या शुभेच्छा दिल्या ही काळाची गरज आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम सातत्यानं केली पाहिजे. संघटनेच्या माध्यमातून केवळ कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती न लढता सामाजिक सलोख्याचे सुद्धा काही उपक्रम हाती घेतात, याबद्दल मला मराठा सेवा संघ जिल्हा परिषदेच्या शाखेचं विशेष कौतुक आहे. त्या सगळ्यांनी जो परिश्रम घेतला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून हा सामाजिक सलोखा टिकवावा, या देशाचा या राज्याचा आपल्याला विकास कसा करायचा आणि सामान्य नागरिकाला कसे आनंदाचे दिवस येतील यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात मिळून काम करूया. पुन्हा एकदा मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या या पवित्र महिन्याच्या मी शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रमजान महिना असल्यामुळं मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेने इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या सगळ्या सर्व संघटनाच्या कर्मचाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आम्ही घेऊनच या इफ्तार पार्टी आयोजित केलेली आहे. आणि सर्व आज मुस्लिम बंधुभाऊ इथं आले, सर्वांनी समानतेचा नारा दिलेला आहे आणि हम सब एक आहे हे पण सांगितलेलं आहे. आणि इफ्तार पार्टीने केल्यामुळं खूप आमच्या मनामधून शंका दूर झालेली आहे. सर्व आम्ही कर्मचारी अधिकारी मिळून काम करणार आहे. तसंच चौदा एप्रिलला आम्ही मराठा सेवा संघातर्फे भीमगीताचा बी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा इफ्तारचा रमजान ईद असल्यामुळं आम्ही इफ्तार कार्यक्रम जोरात केलेला आहे. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्व मुस्लिम बंधूंचं आणि आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आले आहे त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सदर इफ्तार पार्टीस शिक्षणाधिकारी कादर शेख, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, उपअभियंता वसमुद्दीन शेख, तजवीन मुतवल्ली, समीर शेख, महताब शेख, फरहान शेख, साहेबलाल शेख, अयूब शेख, हुसेन शेख, हारून नदाफ, मुशीर जिलानी, ए बी सय्यद, रफिक शेख, तसेच सेवानिवृत्त उपअभियंता मुनाफ अडते, गुलाम गदवाल, रशीद शेख, आदम शेख, यासीन यादगार, अकबार बागवान, सना बेगम आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर शेंडगे, शिवानंद म्हमणे शिवानंद म्हमाणे, संजय चव्हाण, सुरेश साळुंखे, विनायक कदम, राजश्री रोजी, वैशाली शिंदे, छाया क्षीरसागर, रोहित शिंदे, दत्तात्रय वेदपाठक यांनी परिश्रम घेतले.